फडणवीस अर्धवट ज्ञानी, त्यांच्या गुडघ्यात सुद्धा मेंदू नाही, तुमच्या आरशात तुम्ही उघडे नागडे दिसाल, पैशासाठी तुम्ही पाकड्यांसमोर शेपूट घातली, संजय राऊतांचा सडकून प्रहार. पाकिस्तानी विरोधात क्रिकेट खेळण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाकडून कडाडून विरोध सुरू आहे. या विरोधावरून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी जावेद मियांदाद मातोश्रीवर आल्याची आठवण करून दिल्यानंतर आज शिवसेना खासदार संजय राऊत यांनी फडणवीसांवर घणाघाती प्रहार केला आहे. फडणवीस अर्धवट ज्ञानी असून त्यांचा गुडघ्यासुद्धा मेंदू नाही, भाजपवाल्यांना सुद्धा मेंदू नाही, अशा शब्दात संजय राऊत यांनी पलटवार केला आहे. मियांदाद मातोश्रीवर आला तेव्हा काय घडलं तर ते दिलीप वेंगसरकर यांना विचारा, अशा शब्दात संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिले. संजय राऊत यांनी म्हटले की फडणवीसांनी ठाकरे चित्रपट पाहिला पाहिजे, ठाकरेंच्या तेव्हाच्या मुलाखती समजावून घेतल्या पाहिजेत. जावेद मियांदाद मातोश्रीवर बाळासाहेबांना भारत पाकिस्तान क्रिकेटला विरोध करू नका हे सांगण्यासाठी आला होता, मात्र बाळासाहेबांनी त्यांना चहा घ्या आणि निघून जा, दहशतवाद आणि क्रिकेट एकत्र चालणार नाही अशा शब्दात ठणकावून सांगितलं होतं. मात्र मिस्टर फडणवीस मोदींप्रमाणे बाळासाहेबांनी शेपूट घातली नव्हती आणि जर तुम्हाला कुंकवाची कदर असेल तर अशी विधाने करणार नाही, अशा शब्दात संजय राऊत यांनी हल्लाबोल केलाय. ते म्हणाले की तुम्ही आरशाची फॅक्टरी सुरू केली आहे, मात्र तुम्ही तुमच्या आरशामध्ये उघडे नागडे दिसाल. तुम्ही फक्त एकच सांगा, पाकिस्तान विरोधी क्रिकेट खेळण्यासाठी तुमचा पाठिंबा आहे की नाही? पैशासाठी तुम्ही पाकड्यांसमोर शेपूट घातली आहे, अशा शब्दात राऊत यांनी हल्लाबोल केला आहे.
जावेद मियांदाद हे स्वतः बाळासाहेब devendrafadnavis हे अर्धवट ज्ञानी आहेत. मुळात संपूर्ण भाजपा हा अर्धवट ज्ञानी आहे. त्यांच्या गुडघ्यात सुद्धा मेंदू नाही भाजपच्या. काही लोकांच्या गुडघ्यात मेंदू असतो, तो गुडघ्यात सुद्धा नाही. त्यांनी मी तयार केलेला ठाकरे चित्रपट पाहायला पाहिजे. त्यांनी बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुहृदय सम्राट यांच्या त्या काळातल्या मुलाखती समजून घ्यायला पाहिजे. ते पुस्तक जे आहे एकवचनी, त्यात बाळासाहेबांनी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे. दिलीप वेंगसरकर, क्रिकेटपटू दिलीप वेंगसरकर हे जावेद मियांदादला घेऊन अचानक मातोश्रीवर आले. आणि जावेद मियांदाद का आले होते? बाळासाहेबांना विनंती करण्यासाठी आले होते. काय विनंती करायला आले होते? की भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचेसला विरोध करू नका, पुन्हा मॅचेस सुरू करा. बाळासाहेबांनी तोंडावर काय सांगितलं? काय सांगितलं?
दहशतवाद आणि क्रिकेट एकत्र चालणार नाही. टेररिझम अँड क्रिकेट हे एकत्र चालणार नाही. जोपर्यंत काश्मीरमध्ये पाकिस्तानचा रक्तपात जो सुरू आहे के सुरू तो थांबत नाही तोपर्यंत मी भारत पाकिस्तान क्रिकेटला परवानगी देणार नाही. मिस्टर फडणवीस, तुमच्या नरेंद्र मोदीसारखं शेपूट नाही घातलं बाळासाहेबांनी प्रेसिडेंट ट्रम्पसमोर किंवा पाकिस्तानसमोर किंवा चीनसमोर. हां, ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला काय म्हणाले मोदीजी? रक्त आणि पाणी एकत्र चालणार नाही, वाहणार नाही. आणि आता क्रिकेट चालतंय. बाळासाहेबांनी तोंडावर सांगितले मियांदादला, चाय पिया और निकल जाओ. तू या घरात पाहुणा म्हणून आलायस, हा चहा प्यायचा बरं का, आणि निघून जायचं. हे तुम्ही दिलीप वेंगसरकरांना विचारू शकता काय झालं ते. devendrafadnavis हे खरोखर राष्ट्रभक्त आणि हिंदुत्ववादी वगैरे असतील आणि महाराष्ट्रातल्या ज्या महिलांनी आपलं कुंकू पुसलं त्या कुंकवाची त्यांना कदर असेल तर ते अशी विधानं करणार नाहीत. जावेद मियांदाद, जावेद मियांदाद, अरे सोड ना, आताच बोला हो.
त्यांचं मत त्यांचं म्हणणं एकदा उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरे आरसा पाहावा नंतर बोलावं.
हो आरसा आहे, तुम्ही आरशाची फॅक्टरी काढली आहे ना बेल्जियमला जाऊन, बेल्जियमला चांगले आरसे मिळतात. आरशाची फॅक्टरी यांची आहे ना भाजपवाल्यांची, पहा नागडे दिसाल तुम्ही त्याच्यामध्ये, त्यांचा आरसा आहे, पहा तुम्ही नागडे दिसाल स्वतः, नागडे पाहाल. काय सांगताय तुम्ही? पाकिस्तान बरोबर क्रिकेटला तुमचा पाठिंबा आहे का एवढं सांगा, होय की नाही? हे फालतू जावेद मियांदाद निकोण वासिम अक्रम विक्रम बोलू नका. शेपूट घातलाय भारतीय जनता पक्षाने पाकड्यांसमोर पैशासाठी. हे काय तुम्ही कोणाची तरफदारी करताय devendrafadnavis? हा, कोणाच्या लाडक्या बहिणींना काल काहीतरी राख्या बांधून घेतल्यात, ज्यांनी सव्वीस महिलांनी कुंकू पुसलं त्या तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत पेलगावमध्ये? भारतीय जनता पक्ष म्हणजे खोटेपणाची फॅक्टरी आहे. जावेद मियांदादचा विषय किती वर्ष काढताय? आताच बोला हो. पंडित नेहरू काढतायत साठ वर्षापासून, जावेद मियांदाद काढतायत चाळीस वर्षापासून. स्वतःचं बोला, स्वतः तुम्ही उघडे नागडे पडलेले आहेत ते पहा.
Bogus.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.